या सभागृहामध्ये वीस दिवसापूर्वी हे सरकार आलंय आणि वीस दिवसाचं सरकार आल्यानंतर अभिभाषणावर जी चर्चा सुरू आहे त्या चर्चेमध्ये जणू काही अशा पद्धतीचं बोललं जात आहे की उद्धव साहेब ठाकरे जणू काही वीस वर्षापासून या राज्याचे मुख्यमंत्री आहे, वीस वर्षापासून या त्या सरकारमध्ये ते बसलेले आहेत आणि मागच्या काळातले दाखले देत असताना आदरणीय सुधीर भाऊ या ठिकाणी उद्योग खात्यावर बोलत होते किंवा तुमचेच उद्योग मंत्री हे सांगत होते, पण आपल्याला कल्पना आहे निर्णय घेत असताना सर्वसर्वा हे मुख्यमंत्री असतात आणि मंत्रिमंडळ असतं हे मला मान्य आहे, पण ज्यावेळी चांगले निर्णय झाले त्यावेळेस फक्त भारतीय जनता पार्टीने केलं असं जर दाखवण्याची आपली इच्छा असेल तर वाईट सुद्धा आपण त्याच्यामध्ये सहभागी होतो ते स्वीकारलं पाहिजे. मला आठवतं मी एका शेतकऱ्याच्या घरी गेलो, शेतकऱ्याच्या घरी गेल्यानंतर त्या शेतकऱ्याला मी विचारलं की बाबा कसं चाललंय, म्हणे काही चिंता करू नका. मी उस्तीपाशी बसायला लागलो, बसू देत नव्हता. त्याला म्हणलं बाबा मला तू खुर्चीवर बसू देतोय, उस्तीपाशी का बसू देत नाही? नाही म्हणले याच्या या उस्तीच्या खाली एक पासबुक आहे, पंधरा लाख रुपये येणार आहे आणि पंधरा लाख रुपये येऊन मेरे अच्छे दिन आने वाले हैं. कोणतंही सरकार आश्वासन दिल्यानंतर शंभर टक्के पूर्ण करतं असं कुठलाही सरकार जन्माला आलं नाही. तुम्ही कोणावर आरोप करताय? सरकारवर, उद्धव साहेबांवर, बाळासाहेबांचं तुम्ही आम्हाला सांगताय? अरे आमच्यासमोर गमछे घालून तुमचे भाजपचे लोक उभे राहिले आमच्यासमोर. हा गुलाबराव पट्टा मोदींच्या सभेत बोलला, बोलू दिलं नाही तुम्ही, बोलू दिलं नाही. गळ्यामध्ये गमछा, फोटो नरेंद्र मोदींचा, फोटो देवेंद्रजीचा, फोटो तुमच्या मंत्र्यांचा. अधिकृत भारतीय जनता पार्टीचे बंडखोर उमेदवार, आम्ही चार सीट होत्या शिवसेनेच्या, चौघ ठिकाणी बंडखोर उमेदवार उभे होते, चौघ ठिकाणी. आम्ही काय पाप केलं? माझ्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही तीन खासदारचे उमेदवार बदलवले. पहिला दिलं तुम्ही एटी नाना, तो चेंज केला. दुसरा दिला तुम्ही स्मिताताई, त्यांना बदल केला. आणि तिसरे तुम्ही दिले उन्मेष दादा पाटील, आम्ही त्यांना नऊ दिवसात खासदार केलं. तीन महिन्यात असं काय आपलं लफडं झालं की तुमचं आणि आमचं लव्ह मॅरेज तुटलं?
सांगायचा अर्थ असा की चूक कोणाची आहे? मोठ्या होणाऱ्या माणसाने ज्याप्रमाणे वडाचं झाड असतं त्याप्रमाणे पारंबीसारखं खाली जमिनीवर जायचं असते. तर त्यांना ह्या मुख्यमंत्री पदाची गरज नाही. ह्या ते अशा माणसाचे पुत्र आहेत की त्यांनी सत्ता मिळवली नाही, सत्ता मिळवून दिली. आमच्यासारख्या टपरीवाल्यांना मंत्री केलं. माझ्या झेडपीत विचारा, तुमचं I love you कोणाशी आहे? काँग्रेसशी. तुमचं असलं ना, काळं असलं, तुमचं नकटं असलं तरी ते तुमचं, आणि आमचं कितलंही चिकनं असलं ते आमचं. म्हणजे तुम्हाला कोणाशी कुठेही कशीही युती केलेली चालती, पण सत्ता पाहिजे. आणि आमच्या कोणत्या कार्यकर्त्यांनी जर युती केली तर मग ही अभद्र युती आहे, ही अभद्र युती आहे. पण नवीन आलेल्या सरकारला लग्न झाल्यानंतर मला दीड वर्ष लागला पोटका व्हायला, अजून मळमळ तर होऊ द्या, त्याच्या पहिलेच तुम्ही सगळी अपेक्षा करताय. आज या ठिकाणी टीका करताना सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे. उद्धव साहेबांवर बोलण्याचा या ठिकाणी विचार केला की उद्धव साहेब इकडे गेले, उद्धव साहेब तिकडे गेले. आज आमच्या पक्षामध्ये तुम्ही बोलता की या पक्षाचं असं झालं, त्या पक्षाचं झालं. अहो, आपण एकाच विचाराचे पक्ष होतो. आम्ही पण उत्तम नानापासून काम करणारे कार्यकर्ते होतो तुमचे. उत्तम नानांच्या काळामध्ये मला माहित नव्हतं की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात कुठे आहे. तेव्हा एकोणीसशे एकोणनव्वद साली फक्त शिवसेनाच होती. चाळीस खेळामध्ये बोर्ड होतं तुमचं बोर्ड. आमच्या झाडावर वाढलेलं वेल आहे.